Hello everyone, welcome back to my channel. मी कोमल तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. तर आज दिवसाची सुरुवात छान अशा गरम पाण्यापासून केलेली होती, जे की मी रोज घेत असते. त्यानंतर मग घरातले कामं आवरायला घेतली. तर सकाळ सकाळी दूध आलेलं होतं कलाकंदचं आणि दहीचं, ते पण दूध घेऊन झालेलं होतं. त्यानंतर मग मला कपडे पण भिजत टाकायचे होते, ते पण कपडे पण भिजत टाकून घेतलेले होते. नंतर मग मला मटकी पण भिजत टाकायची होती दुकानासाठी, ती पण भिजत टाकून झालेली होती. मग आज ब्रेकफास्टमध्ये आम्ही ठरवलं की कांदे पोहे करायचे, तर आम्ही कांदे पोहे केले होते. आम्ही नेहमी तर दुकानावर पोहे खातच असतो, पण तरी आम्हाला घरी आज कांदे पोहे करायचे होते. घरचे पोहे म्हटल्यावर तर काही टेन्शन नाही. तर मग असं पोहे वगैरे स्वच्छ धुवून ठेवले, तोपर्यंत कांदा पण कट करून घेतला. एकीकडे तेल पण तापवायला ठेवलेलं होतं, तेल पण तापलेलं होतं. त्यानंतर जिऱ्या मोहऱ्याची छान अशी फोडणी दिली. तर मी पोह्यांमध्ये थोडीशी ही बडीशेप टाकत असते, जेणेकरून स्वाद हा छान लागतो. तुम्ही पण एकदा नक्की ट्राय करा. त्यानंतर मग पोहे पण छान असे परतवून झालेले होते. पोहे परतून झाल्यानंतर मला जायचं होतं, जे काही कपडे ड्राय करायला टाकले होते ते काढायचे होते. तर मग कपडे पण ड्राय झालेले होते. त्यानंतर कपड्यांना पण वाळत टाकून घेतलेले घेतलेले होते. त्यानंतर मग नाश्ता वगैरे केला दोघींनी मिळून. तर मग त्यानंतर घरातला जो पसारा आवरायचा होता तो पण आवरून घेतलेला होता. पसारा हा तर रोजची रोज आवरावीच लागतो. पसारा म्हटलं तर कपड्यांचाच पसारा जास्त होत असतो घरात. तर कपड्यांचा पण पसारा आवरून झालेला होता. त्यानंतर मला जायचं होतं शॉपवर. अहो मला घ्यायला आले होते, तर मला शॉपवर पण जायचं होतं. जो जे काही सामान घेऊन जायचं होतं ते पण एका पिशवीत मी टाकून घेतलेले होतं. नऊ वाजेपर्यंत माझे घरातले सगळे कामं झालेले होते. त्यानंतर मग घरी तर मी दोन वाजेकडे येत असते दुकानावरून. तर मग तोपर्यंत आईंचं घरी तूप कढवणं चाललेलं होतं. घरी दुकानासाठी शेव पण चाललेली होती, जी की आम्ही घरीच करतो. त्यानंतर मग घरी आल्यावर जेवण वगैरे केलं, आराम वगैरे केला. त्यानंतर मग संध्याकाळची कामं करायला घेतली. जे काही दुपारचे भांडे पडलेले होते ते पण घासून घेतलेले होते स्वच्छ असे. त्यानंतर मग मला टाकायचे होतं दही दुकानासाठी. तुम्ही बघू शकतात किती छान अशी मलाई निघते आमची जाडसर, जे की रोजची रोज एवढी मलाई निघत असते. त्यानंतर मस्त दही वगैरे लावलं. त्यानंतर मला दळायचं होतं अद्रक लसणाची पेस्ट, जी की ही आमच्या दुकानासाठीच लागत असते. तर मी लसूण हा दुकानावरूनच सोलून आणत असते. त्यानंतर मग मला जायचं होतं बाहेर, जे की आमच्या इथं खूप छान असं गार्डन आहे. त्यानंतर झालं असं, मला जायचं होतं दुसऱ्या गार्डनला, पण ते गार्डन बंद होतं, तर मी दुसऱ्या गार्डनकडे गेलेली होती.
तर आम्ही आलो होतो आदियोगी उद्यानला, जिथं की खूप छान असं उद्यान आहे, तुम्ही बघू शकतात. खूप छान अशी महादेवाची मोठीच अशी मूर्ती आहे, म्हणजे आदियोगीची. तुम्ही बघू शकता किती छान असं गार्डन आहे. खूप शांत वातावरण असं, खूप छान वाटतं. त्यानंतर इकडे छोटंसं असं महादेवाचं पण मंदिर आहे, तुम्ही बघू शकतात. घरातली कामं तर रोज होत असतात, कधीतरी स्वतःसाठी पण टाईम देणं हा खूप इम्पॉर्टंट असतो. त्यानंतर मग मस्त असा ड्रेस वगैरे घातला होता. हा ड्रेस मी ऑनलाईन घेतलेला आहे. तोपर्यंत माझे इकडे फोटोज व्हिडिओ काढले चालले होते, तुम्ही बघू शकतात. खूप छान असं वातावरण आहे इथं, लहानांपासून तर मोठ्यांपर्यंत खूप गर्दी असते. त्यानंतर मग इथं खूप छान असे फुलं पण होते, जे की मला खूप जास्त आवडलेले होते. तुम्ही बघू शकता खूप छान असं वातावरण झालेलं होतं. त्यानंतर मग मस्त असं तिथं फोटोज वगैरे क्लिक केले, थोडा टाईम स्पेंड केला. मग आम्ही घरी यायला निघालो. त्यानंतर मस्त कम्फर्ट झोनमध्ये आली माझा माझा. त्यानंतर मग कपडे वगैरे चेंज केले. मग मला करायचा होता स्वयंपाक. मला खूप जास्त उशीर झालेला होता, तर मग ठरवलं की आज खिचडी. तोपर्यंत माझी तयारी वगैरे पण झालेली होती. एकीकडे आईंचं चाललेलं होतं कारले टाकायचं, जे की आमच्या घरी खूप जास्त येत असतात. फक्त आम्ही दोघीच खात नाही कारले, बाकी सगळे खातात. त्यानंतर मग माझी खिचडी टाकायचं इकडे काम चाललेलं होतं. एकीकडे कारले बघायचं पण काम चाललेलं होतं की कारले होत आहे की नाही. मग तोपर्यंत मला कट करायचं होतं कोथिंबीर आणि काकडी. ते तर आमच्या रोजच्या जेवणात मस्ट आहेच. कोथिंबीर जास्त घरात आली म्हणजे समजून जायचं की कोथिंबीर स्वस्त झालेली आहे. तर मी त्यानंतर छान असं कट वगैरे करून घेतलं. कोथिंबीर तुम्ही बघू शकतात. कोथिंबीर जास्त राहिली म्हणजे मी जास्त टाकतच असते, जेणेकरून कोथिंबीर आपल्या शरीरासाठीही चांगली असते आणि काकडी तर आपल्या शरीरासाठी खूप उपयुक्त आहे. तर मी काकडी तर आमच्या घरी रोज असते जेवणामध्ये, डेली असते. त्यानंतर मग मस्त माझी खिचडी वगैरे पण रेडी झालेली होती. I hope तुम्हाला ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आपण भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.